हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वारशाचं गुपित. गावाच्या टोकाला उभं होतं जुनं पण दिमाखदार पन्हाळेकरांचा वाडा. उंच उंबरठा, लाकडी खिडक्या, अंगणातला पिंपळ. या वाड्याचा प्रत्येक कोपरा जुन्या आठवणींनी भरलेला होता. या त्या घरातले कर्ताधर्ता होते गजाननराव पन्हाळेकर. गावातले मानाचे, अनुभवी, थोडे कडक पण मनाने न्यायप्रिय. घरात दोन मुलगे, शंकर आणि जनार्दन. दोघे शहरात आपापल्या बायकांसोबत राहत होते. पैशाला व नोकरीला बरेच स्थिरावले होते, पण वाड्यातील जबाबदाऱ्या मात्र फारसं कोणाच्याच लक्षात नव्हत्या. वाड्यात रोजचं जेवण, स्वयंपाक, झाडणं-पुसणं करणारी होती मंगलाताई. गावातून आलेली, गरीब पण कष्टाळू बाई. गजाननराव वयाने फार वृद्ध झाले होते. एका दुपारी ते आजारी पडले. डॉक्टरांनी सांगितलं, काही दिवसांचं आयुष्य शिल्लक आहे, काळजी घ्या. दोन्ही मुलगे शहरातून धावत आले. घरात तणावाचं वातावरण होतं. आजोबा मात्र शांत चेहऱ्याने बोलले, माझं आयुष्य भरलंय, पण मी जाण्यापूर्वी एक निर्णय घेतलाय. तो तुम्हा सगळ्यांना मान्य करावा लागेल. सगळ्यांच्या नजरा त्यांच्या हातातल्या एका कागदावर खिळल्या होत्या. पुढच्या दिवशी वकिलांना बोलावण्यात आलं. सगळे अंगणात बसले होते. वकिलांनी कागद उघडून मोठ्याने वाचलं. मी गजाननराव पन्हाळेकर, माझी सर्व स्थावर जंगम संपत्ती, वाडा, शेतजमीन, बँकेतील ठेवी माझ्या नातवंडांना नव्हे, तर माझ्या विश्वासू सेविका मंगला हिच्या नावावर देत आहे. क्षणभर घरात शांतता पसरली. नंतर मुलांचे आवाज घुमले, काय? मंगलाताईला? हे कसलं वेडेपण आहे? शंकर उठून रागाने म्हणाला, बाबा, आम्हीच तुमचे मुलगे आणि संपत्ती एका बाईच्या नावावर? गावात हसे होईल आमचं. गजाननराव खोकला आवरत म्हणाले, हसू दे गाव. पण या वाड्यात गेली पस्तीस वर्षं खरं कुणी टिकून राहिलंय माहितेय का? तुमच्यापैकी कुणी नाही. ही मंगला आहे. माझं औषध, माझं जेवण, माझा शेवटचा श्वास, सगळं हिनं सांभाळलं. तुम्ही पैशांसाठी आलात, ती प्रेमासाठी आली. मुलांचे चेहरे उतरले, पण आतून मात्र जळफळाट पेटला होता.
वसीयत गावात वाऱ्यासारखी पसरली. लोक कुजबुजू लागले, गजाननरावांनी संपत्ती मंगलाबाईच्या नावावर केली म्हणे. अगं, काहीतरी गुपित आहे वाटतं, एवढा मोठा निर्णय उगीच घेतला असेल का? मंगला मात्र अवघडलेली. तिला वाटत होतं, मी कोण इतकी मोठी? आजोबांनी असं का बरं केलं असेल? गजाननराव शेवटच्या क्षणी मंगलाजवळ बो मंगलाला जवळ बोलावून घेतले आणि म्हणाले, मंगला, मी एक सत्य सांगतो. तू कुणाला सांगशील की नाही माहीत नाही, पण माझ्या मनाचा भार उतरवतो. मंगला गोंधळली. आजोबा डोळे मिटून म्हणाले, तू फक्त मोलकरीण नाहीस. तू माझ्या आयुष्याची सावली आहेस. तुझ्या आईसोबत माझं एक नातं होतं. तुझा जन्म झाला, पण समाजाच्या भीतीने मी तुला मोलकरीण म्हणून ठेवून घेतलं. खरं तर तू माझीच मुलगी आहेस. मंगलाचे डोळे पाणावले. सगळं सगळं चित्रच बदललं होतं. आजोबांच्या मृत्यूनंतर मुलांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. ही मंगला आमच्या संपत्तीवर डल्ला मारते, वसीयत खोटी आहे. मंगला शांत राहिली. तिला भांडण नको होतं. पण वकिलांनी आजोबांचे जुने पुरावे, पत्रं आणि दस्तऐवज दाखवले. सत्य सगळ्यांसमोर आलं. मुलं रागाने भडकली होती, पण नातवंडं मात्र वेगळ्या विचाराची. त्यांनी मंगलाच्या बाजूने उभं राहत सांगितलं, आम्ही आजोबांचं मन समजतो. मंगलाताई आमच्यासाठी आईसारखीच आहे. आम्हाला संपत्ती नको, तिच्याकडेच राहू दे. तो क्षण मंगलाच्या डोळ्यांत आनंदाश्रू घेऊन आला. शेवटी न्यायालयाने वसीयत ग्राह्य धरली. मंगला वाड्याची मालकीण झाली. पण तिनं मुलांसमोर हात जोडून सांगितलं, हे सगळं मी माझ्या पोटासाठी नाही घेतलं. मी आजोबांची आठवण जपण्यासाठी ठेवतेय. तुम्हाला हवं असेल तर या घरात नेहमी आपलं स्थान आहे. मुलांचेही मन पाघळलं. एकेकाळी वारशासाठी भांडण करणारे भाऊ आता मंगलासमोर लाजले. गावकऱ्यांनीही डोकं हलवत म्हटलं, गजाननरावांनी खरंच योग्य निर्णय घेतला. वाड्याच्या ओसरीत संध्याकाळी मंगला दिवा लावायची. आजोबांचा फोटो हसत राहायचा आणि घरात नातवंडांच्या गप्पा, हसणं, खेळणं पुन्हा सुरू झालं. वारशाचं गुपित संपलं होतं, पण त्या गुपितानं सगळ्यांना एकत्र आणलं होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.